रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी अध्यक्षपदी धनश्री केळकर तर सचिवपदी निलेश फोफलिया यांची निवड करण्यात आली.
रोटरी क्लब ऑफ सोलापूरचा पदग्रहण समारंभ शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजता शुभम हॉल, दमाणीनगर, सोलापूर इथं होणार असून याला रोटरी जिल्हा एकतीस एकतीसच्या माजी प्रांतपाल पुण्याच्या मंजू फडके यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अतिथी सहाय्यक प्रांतपाल जयश्री चव्हाण यांची उपस्थिती असणार आहे. रोटरी रोजगार मेळावा तसंच लहान मुलांच्या शस्त्रक्रियेचा प्रकल्प देखील यावर्षी घेण्यात येणार आहे. रोटरी फाउंडेशन ग्लोबल ग्रांटद्वारे यावर्षी कॅन्सर स्क्रीनिंग आणि जागृतीसाठी मोबाईल वाहन आणण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. रोटरी क्लब सोलापूरद्वारा अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गेल्या गेल्या अठरा वर्षांपासून शंभर वयोवृद्ध गरजूंना दररोज जेवण दिलं जातं. तसंच कायमस्वरूपी रोटरी रेड क्रॉस अवयव केंद्राद्वारे मोफत जयपूर फूट बसवले जातात. याशिवाय रोटरी रेड क्रॉस स्वगती शाळा ही गतिमंद मुलांसाठी शाळा चालवली जाते. इतर संचालक मंडळ याप्रमाणे: उपाध्यक्ष तथा प्रेसिडेंट इलेक्ट दोन हजार सव्वीस सत्तावीस संदीप झवेरी, सहसचिव मितेश पंचमिया, खजिनदार आशिष मेहता, I P P C A Sunil Maheshwari, club learning facilitator Salam Shaikh, sergeant at arms Balaprasad Mundada. संचालक मंडळ संचालक मंडळ आनंद गुंड्याल, विद्या मणुरे, सुहास लाहोटी, पारुल पटेल, विशाल वर्मा, निशांत डागा, पराग कुलकर्णी, ब्रिजकुमार गोयदानी, डॉक्टर प्रत्युष कावरा, कालिदास जाजू, संपादक आकाश बाहेती आदी. या पत्रकार परिषदेला सलीम शेख, राजीव प्रधान, संतोष कणेकर, ज्योती चिडगुपकर, निलेश फोफलिया, संदीप झवेरी आदी उपस्थित होते.